समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी जिल्हा परिषद गटातील खटाव ब्रह्मनाळ या गावानंतर वसगडे येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार फेरीत भिलवडी जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रतीक पाटील तसेच वसगडे पंचायत समिती गणाचे उमेदवार शोभाताई हजारे यांच्या प्रचारार्थ मोठ्या उत्साहात रॅली काढण्यात आली आहे. या प्रचार फेरीदरम्यान उमे फेरीदरम्यान उमेदवारांसह काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. काँग्रेस पक्षाला मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी मतदारांनी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा ठाम विश्वास व्यक्त केला. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून भिलवडी जिल्हा परिषद गटातील वसगडे परिसरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे पूर्ण झालेली आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, मूलभूत सुविधा यांसह विविध विकास प्रकल्प मार्गी लागले असून उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते, संबंधित गावचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य सातत्याने प्रयत्नशील असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या विकास कामांच्या जोरावर जिल्हा परिषद गटातील तसेच पंचायत समिती गणातील सर्व काँग्रेस पक्षाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास प्रचार फेरीदरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य अमोल पाटील, वसगडे गावच्या सरपंच वृषाली काशीद, उपसरपंच अनिल पाटील, ग्रामपंचायत सदस्य पूनम पाटील, संगीता सुतार, शोभा हजारे, ज्येष्ठ नेते जी एस खोत, बबन तलाटी, चौगोंडा पाटील, विनायक कोकाटे, अमोल भेंडवडे, सूरज पाटील, नंदकुमार पाटील, अजित पाटील भेंडवडे, मोहन पाटील चाचा, अजित पाटील डिग्रजे, शीतल पाटील, आनंदा हजारे, रजत बोबडे, राहुल संदलवाडे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आतापर्यंत आपण निवडणुकीचा प्रचार चालू केल्यापासून आता आपल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी खटाव, ब्रह्मनाळ आणि त्याचप्रमाणे वसगड्यातला ऐंशी टक्केपर्यंतचा भाग आपण पूर्ण केलेला आहे. आणि या आपण जे प्रचारासाठी फिरलो याच्यावरून एवढंच लक्षात येतं आहे की आपले ज्या उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि या प्रचार प्रतिसादावरून आम्हाला एवढंच लक्षात येते की आमचे दोन्हीही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील. बाळासाहेबांनी तर आणि काँग्रेसनं आतापर्यंत भरपूर प्रमाणात आपली कामं केलेली आहेत, विकासाची कामं आपण केलेली आहेत आणि हे दोन्ही उमेदवार तितक्याच ताकदीनं आपले ही सगळी कामं पूर्ण करून आपल्या ह्या भागाचा नक्कीच विकास करतील एवढा विश्वास आम्हाला वाटत आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद गटातून अ, उमेदवार भिलवडीचे प्रतीकदादा प्रतीकदादा पाटील आणि पंचायत समिती गटातून अ, शोभाताई हजारे यांना अ, उमेदवारी मिळालेली आहे.
मिळाली.
तरी पण अ, बाळासाहेबांच्या ह्याच्यातून आम्हाला म्हणजे आमच्या गावासाठी भरपूर कामं झालेली आहेत आणि आम्हाला या निवडणुकीसाठी भरपूर सर्व महिलांचाही आणि सर्व ग्रामस्थांचाही अ, पाठिंबा जोरात आहे आणि अ, ब- महिलांची पण संख्या भरपूर आहे.
पाठिंबा. बहुसंख्य महिला
पा महिलांचाही पाठिंबा आम्हाला खूप मिळत आहे आणि आत्ताच्या नि- निवडणुकीत निवडून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांच्या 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 मार्गे पण आम्हाला भरपूर आमची कामं होतील बाळासाहेबांच्या मार्गदर्शनातून.
माध्यमात ची निवडणूक आता चालू आहे. त्याचा प्रचार आता बऱ्यापैकी ज- जोर झालेला आहे आणि वसगडे पंचायत समिती गणातून शोभा हजारे आणि जिल्हा परिषद गटातून अ, प्रतीक पाटील यांना उमेदवारी मिळाल्यापासून गावात एकदम उत्साहाचं वातावरण आहे आणि गावात प प्रचारालाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. अ, बाळासाहेब कदमांनी, आमदार बाळासाहेब कदमांनी यांनी वसगडेमध्ये भरपूर अ, काम केलेलं आहे. रस्त्याची कामे, बाकीची सर्व कुठलीही कामे असू देत, कुणाची अडीअडचणी, नोक नोकरी संदर्भात सगळी कामे केली आहेत. आणि आता गाव पूर्ण बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के गाव बाळासाहेबांच्या पाठीमागे आहे आणि काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहून ते काँग्रेसला निवडून देतील असा आमचा विश्वास आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.